या आंब्याच्या खोडाला मी आज अलग अलग प्रकारच्या जवळपास 12 व्हरायट्या बांधलेल्या आहे. त्याच्यामध्ये Miyazaki, chilli mango, banana mango, king of Chakapat, coconut mango, Mahachanokya mango अशा अलग अलग 12 व्हरायटी एकाच खोडाला बांधलेल्या आहे. तर आता 20 ते 25 दिवसानंतर आपल्याला समजेल की याच्यापैकी किती व्हरायट्या एका खोडावर सक्सेस होणार आहे ते. एकशे बडकर एक व्हरायटी आहे, विदेशी संपूर्ण एकाच आंब्यावरती. खोड एकच आहे, पण त्याला ब्रँचेस 12 ठेवून 12 अलग अलग प्रकारचे कलमा बांधलेले आहे.